तयारी होणं चालू आहे.
नमस्कार, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूर येथील तालुका प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की श्री दत्त जयंती यात्रेवर बिबट्याच्या दहशतीचे सावट, भाविकांच्या सेवा सुविधेला प्राधान्य द्या. श्री दत्त जयंती यात्रा महोत्सव आढावा बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी जतीन चंद्रा दोंतुला यांच्या उपस्थित अनुपस्थितीत अधिकाऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. श्री क्षेत्र माहूरगडावरील श्री दत्त शिखर संस्थान येथे होणाऱ्या श्री दत्त जयंती यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने श्री दत्त शिखर संस्थान सह इतर ठिकाणी लाखो भाविकांची उपस्थिती राहणार आहे. झालेल्या बैठकीत जंगलात मोकाट फिरणारे अनेक बिबटे यात्रेत धुडगूस घालू शकतात. त्या अनुषंगाने वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना बैठकीत पाचारण करण्यात आले होते, परंतु त्यांनी प्रतिनिधी पाठविल्याने तोंडावर आलेल्या यात्रा महोत्सवात या बिबट्यांचा कसा बंदोबस्त करणार असा प्रश्न उपस्थित झाल्याने सहाय्यक जिल्हाधिकारी जतीन चंद्रा दोंतुला यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यास
आणि कर्मचारी वर्ग
सक्त सूचना देऊन यात्रेत बिबट्यामुळे अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेण्याच्या सूचना देऊन सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांनी भाविकांना सोयी सुविधा पुरवण्याचे लक्ष द्यावे असे आवाहन दिनांक सत्तावीस रोजी माहूर पंचायत समितीमधील वसंतराव नाईक सभागृहात झालेल्या बैठकीत केले आहे.
खालीच होती मागच्या वेळी.
आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून या बैठकीत नायब तहसीलदार कैलास जेठे, पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे, नायब तहसीलदार सूर्यवंशी यांचेसह सहाय्यक गट विकास अधिकारी पी डी मुरादे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आर डी माचेवार, महावितरणचे अभियंता आर बी शेंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ए डी आंबेकर, आगार प्रमुख चंद्रशेखर
त्याच्या बाबतीत सुद्धा सर पत्र दिलेलं आहे. सुरू ठेवण्याबाबत याच्यामध्ये लाईनमॅन होता आणि बाबत आपली काळ्या पाण्यावरून अन्नछत्राच्या
समर्थवाड, राष्ट्रीय महामार्गाचे क अभियंता कनिष्ठ अभियंता ए जे हजारे यांनी कनिष्ठ अभियंता पी एल कांबळे
याच्यामध्ये वेळ आपण सकाळी अकरा ते दोन आणि रात्री साडे
हे प्रतिनिधी पाठविले होते व अभियंता पी व्ही हंचाटे, श्री दत्त शिखर संस्थानचे व्यवस्थापक जी एन नाईक को
असं आपला भाविक दररोज सुरू राहणार.
अशा बऱ्याच मान्यवरांनी या या ठिकाणी उपस्थिती लावली होती.
कारण सेंटरमध्ये कुठेतरी क्रेनच्या मध्ये असतो माझी
भारतीराज ठाकूर सह सुरेखा तळणकर यांचेसह मान्यवर उपस्थित होते.
कुठेतरी जाम झाले.
आपण सगळे पाहू शकता आमच्या माध्यमातून.
मागच्या
पंचायत समितीचे एम एम लोणीकर तलाठी अशा बऱ्याच मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. आपण आपल्या परिसरातील जाहिराती व बातम्यांसाठी आमचे माहूर येथील प्रतिनिधी सदानंदपुरी यांच्याशी संपर्क करू शकता. आपण आमच्या माध्यमातून श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी होणाऱ्या यात्रेवर जे काही सा बिबट्यांचे सावट आहे त्याला साव आळा घालण्यासाठी या ठिकाणी जिल्हा भाविकांच्या सेवा सुविधा प्राधान्य द्या. श्री दत्त जयंती यात्रा महोत्सव आढावा बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी आवाहन केलेले आहे. सर्वांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. आपण पाहू शकता पंचायत समिती माहूर या ठिकाणी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध हे रेणुका मातेचं देवस्थान आहे. सबंध जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्र व इतर आजूबाजूच्या स्टेटमधून सुद्धा राज्यातून या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्या उपस्थित उपस्थित भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या ठिकाणी आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पुन्हा पुन्हा आपण आम्ही आपणास विनंती करतोय की आपण सुद्धा काळजी घ्याव्यात, कारण ही काळाची गरज आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.